जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीरा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा कबीरा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कबीरा व चाळीसगावचा राजा गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक पस्तीसमध्ये काटाखेर लढत पाहायला मिळाली. कोण कोणाला कमी नव्हते. कबीरा विरुद्ध नाशिक एक्सप्रेस गुरु या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला नाशिक एक्सप्रेस गुरु व बलमाच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी कबीराची व चाळीसगाव एक्सप्रेस राजाची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज कबीराचे पहिलं मैदान असूनसुद्धा कबीराने गटाला खूप सुंदररित्या लढत दिली होती. मात्र शेवटच्या क्षणाला गुरुच्या व बलमाच्या गाडीला जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळाला आणि त्यामुळेच कबीरा व राजाची हार झाली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.